नमस्कार मंडळी, मी चेतन वाघ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे योजनांची परिपूर्ण माहिती देणारं यूट्यूब चॅनल योजनासंदूक. आता हे योजनासंदूक चॅनल कशासाठी, तर तुम्हाला माहितीच आहे की अनेकदा आपल्याला असं दिसून येतं की योजनांची माहिती होत नाही लोकांना किंवा अपुरी माहिती असते, त्याच्यामुळे खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहतात किंवा त्यांना या योजनेची माहिती नसल्यामुळे ते अर्ज करू शकत नाही, त्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून योजनेची परिपूर्ण माहिती आपण देणार आहोत, त्याच्यासोबतच त्याचं विश्लेषणात्मक माहिती आपण देणार आहोत, ज्यामध्ये योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत, योजनेसाठीची आवश्यक असणारी पात्रता काय आहे, त्याच्यासाठी लाभार्थी कोण आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या कार्यालयामध्ये करायचं आहे, याच्यासाठी याच्यासारखी माहिती तुम्हाला मिळणार आहे. हे करत असताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दिसून येईल की योजनेची माहिती आहे, परंतु योजनेसाठी लागणारा जो अर्ज आहे तो इतर कुठे मिळत नाही. मग ते मिळण्यासाठीची जी धावपळ होते ती धावपळ या योजनासंदूक चॅनल माध्यमातून कमी होणार आहे, ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक योजनेची माहिती देत असताना त्याच्यामध्ये त्या योजनेसाठी आवश्यक असणारा अर्ज आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. या एकंदरीत काय, तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून परिपूर्ण तुम्हाला माहिती मिळेलच, त्याचबरोबर योग्य माहिती तुमच्यापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे या योजनासंदूक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद मंडळी.